इडली, डोसा, आप्पे सगळं विसरून जाल असा भन्नाट असा फक्त आणि फक्त अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि हो, फक्त 1 चमचे तेलामध्ये बनवलेला आहे. कसा बनवलेला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. इथं बघा, एका मोठ्या वाटीमध्ये 1 वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीनं इकडं आपण पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. दुसरीकडे बघू शकता पोहे घेतलेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये रवा आणि दही एकत्र करून घेतलं आणि व्यवस्थित असं याला भिजवून घ्यायचं आहे. गुठळ्या मोडत मोडत रवा दह्यामध्ये व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. मंडळी, रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडं थोडं पाणी घालून रव्यामध्ये आपण रवा भिजवून घ्यायचा आहे. गुठळ्या मोडत मोडत रवा व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं. आता हा पदार्थ करत असताना भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपला रवा भिजलेला आहे, व्यवस्थित असा भिजवून घेतलेला आहे. जास्त पातळसुद्धा हे बॅटर करायचं नाहीये, जास्त कमीसुद्धा पाणी घालायचं नाहीये. व्यवस्थित रवा भिजवून घ्यायचा. आता इथं मोठ्या भांड्यामध्ये घेतलेले जे पोहे आहेत, पोहेसुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण पोहे करण्यासाठी पोहे भिजवतो ना, त्याच पद्धतीने आपण इथं 1-2 पाण्यानं पोहे स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, पोहे धुवून घेतले, याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. रवासुद्धा आपला 15 ते 20 मिनिटं भिजवून घ्यायचा आहे आणि पोहेसुद्धा भिजवून घ्यायचे आहेत. पोहे आणि रवा व्यवस्थित असा भिजलेला आहे, बघू शकता. हे बघा, मस्त असा रवासुद्धा चांगला फुलून वर आलेला आहे आणि पोहेसुद्धा व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे भिजवून घेतलेले पोहे जे आहेत ते आपण रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, सगळे पोहे आपण रव्यामध्ये मिक्स केलेले आहेत. दही तर आपण ऑलरेडी रव्यामध्ये घातलेलं आहे. दही नसेल तर तुमच्याकडे ताकसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये घेतले 4-5 लाल झालेल्या हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये घातलं थोडंसं आलं, थोडंसं घातलं कोथिंबीर आणि यामध्ये घातला लसूण, थोडंसं मीठ. याला व्यवस्थित अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता यामध्ये घालूया थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या मिश्रणामध्ये बारीक चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायची. आणखीन तुम्ही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता तयार करून घेतलेली पेस्ट जी आहे ती आपण या मिश्रणामध्ये घालायची आहे, या बॅटरमध्ये घालायची आहे. इथं मी लाल झालेली हिरवी मिरची वापरलेली आहे. तुमच्याकडं हिरवी मिरची असेल तर हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे बघू शकता आपण इथं फक्त हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरची. आता रवा, पोहे आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घातलेलं जे साहित्य आहे या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घेते, बघू शकता.
आता रवा जो आहे तो आपण दह्यामध्ये भिजवला आणि दह्यानंतर थोडंसं पाणी घालून यामध्ये आपण याला व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. जर हे बॅटर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं वरून पाणी लावलं तरीसुद्धा चालेल, पण मला इथं दोन्ही व्यवस्थित भिजलं असल्यामुळे पाण्याची काही गरज लागलेली नाही. जर रव्याला पाणी कमी पडलं तर थोडंसं वरून टाका आणि आपले पोहेसुद्धा अगदी मोकळे फडफडीत झाले असतील तर थोडंसं पाण्याचा हात लावून याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता मस्त असं हे बॅटर मी मळून घेतलेलं आहे. आपण अगोदर रवा आणि पोहे भिजवून घेतल्यामुळे याला आता या मिश्रणाला भिजवून घ्यायची काहीही गरज नाहीये. तर इकडे बघू शकता हाताला थोडंसं पाणी लावा किंवा तेल लावा आणि व्यवस्थित असं दोन्ही तळ हाताच्या मध्ये यातला एक छोटासा गोळा काढून हे अशा पद्धतीनं छोट्याशा टिक्क्या ज्या पद्धतीने बंद करतो त्या पद्धतीचा इथं आपण एक छोट्या छोट्या टिक्क्या तयार करून घ्या. आता हा जो नाश्ता बनवतोय आपण याचा जो आकार आहे तो छोटा छोटा ज्या पद्धतीने आपण गोल टिक्क्या करतो तसा करा, पाहिजे त्या आकाराच्या करा, यापेक्षा थोड्याशा छोट्या केल्या तरी सुद्धा चालतील. तर एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावून घेतल्यानंतर या तयार करून घेतलेल्या टिक्की सगळ्या चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत. बघू शकता चाळणी भरून भरील एवढ्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आणि हे बघा मस्त अशा दोन्ही तळ हाताच्या मध्ये व्यवस्थित असं आपण ज्या पद्धतीनं गोळे करतो ना त्या पद्धतीनं करायचं आणि हातानेच हळूहळू चपटं करून घ्यायचं. याला वेगळा सुद्धा आकार तुम्ही देऊ शकता, यापेक्षा छोट्या सुद्धा खूप भारी होतात, पण करायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मीडियम साईजच्या केलेल्या आहेत. चाळणी पूर्ण भरलेली आहे. आता आपण काय करायचं, गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. या पाण्यावरती ही चाळणी ठेवून द्यायची. बघा पाणी मस्त असं उकळलेलं आहे. आता आपण तयार करून घेतलेल्या ज्या टिक्क्या आहेत, जो नाश्ता आहे तो आपण या पातेल्यावरती चाळणी ठेवून व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. याला 10 किंवा 15 मिनिट लागतील. जितकी साईज तुम्ही छोटी मोठी कराल ना त्याच्या हिशोबाने याला वाफवण्यासाठी वेळ लागणार आहे. आणखीन छोटं केलं तर वाफवण्यासाठी वेळ कमी लागेल, जाडीला जर कमी केलं तरी सुद्धा वेळ कमी लागेल. तर इथं मला 10 ते 15 मिनिटं लागलेली आहेत. बघू शकता झाकण काढलं, आपण चमचा रोवून बघायचा, यामध्ये जरा जरी पीठ नाही अडकलं तर समजायचं आपल्या हा नाश्ता जो आहे ते व्यवस्थित असा वाफवलेला आहे. याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा किती दिसायला सुद्धा अगदी सुरेख आहे आणि खायला सुद्धा खूप भन्नाट लागतो. तर इकडे बघा या टिक्क्या ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित अशा वाफवून घेतलेल्या आहेत. टिक्की म्हणा किंवा नाश्ताही म्हणला तरी चालेल, मी तर याला नाश्ता म्हणून नाव दिलेलं आहे. हे बघा मस्त अशा आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आपण याला मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. आता यामध्ये भरपूर बाकीचं साहित्य घातलेलं आहे. यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे. हिरवी मिरची तुम्हाला वापरायची नसेल, लहान मुलांसाठी करताय, यामध्ये बाकीच्या दुसऱ्या भाज्या घाला आणि मुलांना शॉर्ट ब्रेकला सुद्धा तुम्ही देऊ शकता. फक्त हिरवी मिरचीऐवजी थोडंसं लाल तिखट वापरा, मुलं बघा आवडीने खातील. ज्या भाज्या मुलं खात नाहीत अशा पद्धतीनं नाश्ता बनवायचा, शॉर्ट ब्रेकला आवर्जून द्यायचा. इथे घेतलेलं आहे एक पळी तेल. गॅसवरती कढई ठेवली, कढईतलं तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता यामध्ये जिरी मोहरी, जिरी मोहरी तडतडली की लगेच कढीपत्ता घातला, बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घातली. आवडीनुसार यामध्ये तुम्ही तीळसुद्धा घातले तरीसुद्धा चालतील. हिवाळ्यामध्ये बनवताय तर आवर्जून तीळ घाला यामध्ये, मस्त तीळ टाकले ना खूप छान लागतात. इकडे बघू शकता आता आपण तयार करून घेतलेला जो नाश्ता आहे तो कढईमध्ये घातला आणि व्यवस्थित असं या फोडणीमध्ये हलवून घ्यायचं याला. बघा मस्त व्यवस्थित असं हलवून घ्या, म्हणजे आपण जे घातलेलं सगळं तेल जे आहे, जी फोडणी आहे ते सगळं या आपल्या टिक्कीला लागली पाहिजे. मस्त असा पोहे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ना तर पोह्यापासून भन्नाट असा हा नाश्ता बनलेला आहे. मस्त असा रवा पोहे दह्याचं कॉम्बिनेशन मस्त. तर फोडणीमध्ये व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे याला, व्यवस्थित सगळीकडे फोडणी लागली पाहिजे सगळ्या आपल्या नाश्त्याला. हे बघा खूप भारी तयार झालाय आपला हा नाश्ता. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. कुठलाही पदार्थ करत असताना ना मला भरपूर सारी कोथिंबीर असली ना यामध्ये टाकायला खूप आवडते आणि कोथिंबीर भारीच लागते बघा मस्त. कोथिंबीर टाकून व्यवस्थित असं याला 1-2 मिनटं मंद आचेवर परतून घेतलं आणि याला लगेच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सोबतच खाण्यासाठी मी इथं याची चटणी बनवलेली आहे खोबऱ्याची. खोबऱ्याची चटणीची रेसिपी डिटेलमध्ये मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळते. खूप भारी, ज्यांना तळलेले पदार्थ खायचे नसतेत आणि संडेच्या वेळेस रोज रोज तोच नाश्ता करून जर कंटाळा आलाय तर नक्कीच या संडेला तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा झालाय हा नाश्ता. लहान मुलांना ना भाज्या खाऊ घालणं खूप अवघड आहे, तरी अशा या पदार्थांमध्ये भाज्या जर घातल्या आणि मुलांच्या जर शॉर्ट ब्रेकला दिला भन्नाटच लागतो, खाणार मुलं आवडीने, 100% सांगते तुम्हाला. चला मंडळी, मला माहिती आहे तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडलाय, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हो व्हिडिओला हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. तर चला मंडळी, मी तर हा नाश्ता एन्जॉय करणार, तुम्ही सुद्धा करा आणि मला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा कमी तेलकट आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.